प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तीस जून तीस जून दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये सुरू होणार आहे. तीन आठवडे हे अधिवेशन सुरू राहणार आहे. या अधिवेशनामध्ये विविध मुद्द्यांवर राजकीय पक्षांचे आमदार आवाज उठवतील, ते महागाईच्या विरोधात बोलतील, भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतील, ही अपेक्षा करणं व्यर्थ आहे. कारण महागाई हा मुद्दा हा फक्त सर्वसामान्य जनतेला भेडसावत आहे. महागाईमध्ये सर्वसामान्य जनता होरपळून निघत आहे. त्या ठिकाणी या आमदारांना, धनदांडग्या आमदारांना काय घेणं देणं, त्यांना तो मुद्दा भेडसावत नाही आणि त्यांच्यासाठी तो कळीचा मुद्दाही नाही. जातीवादावरती बोलायला लावा त्यांना, धर्मावरती बोलायला लावा, ते बोलतील, कारण ते ध्रुवीकरण करून त्यांना पुढच्या निवडणुका जिंकायच्या असतात. त्यात त्यांच्या यशस्वी राजकारणाची पाळंमुळं त्यामध्ये रोवलेली असतात. परंतु जनतेच्या, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवरती त्यांना बोलायला वेळ नसतो आणि म्हणून अशांकडून काही अपेक्षा करणं मला वाटतं व्यर्थ आहे, व्यर्थ होणार आहे. अकरावीच्या प्रवेश परीक्षेच्या संदर्भात प्रचंड घोळ सुरू आहे. त्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवरती निदान बोलावं ही अपेक्षा ठेवायला मला वाटतं गैर काही नाही, कारण विद्यार्थी हा देशाचं भवितव्य आणि भविष्य घडविणारा सर्वात मोठा घटक आहे. या विद्यार्थ्यांची कोणत्याही पद्धतीनं गैरसोय होता कामा नये. त्यांच्या शैक्षणिक त्यांचे शैक्षणिक वर्ष वाया जाता कामा नये याची काळजी लोकप्रतिनिधींनी घ्यायला हवी. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदीचा मुद्दा प्रचंड गाजतोय, वाजतोय. या हिंदी सक्तीच्या विरोधात पाच जुलै रोजी सगळे विरोधक एकवटलेले आहे. विरोधकांनी एक महामोर्चा काढण्याचं जाहीर केलेलं आहे आणि उद्याचं जे अधिवेशन सुरू होणार आहे अठरा जुलैपर्यंत, मला वाटतं त्या हिंदी सक्तीच्या अवतीभोवती हे अधिवेशन सुरू राहणार आहे. बाकीचे मुद्दे हे कोणी विचारातही घेणार नाही. महागाई, भ्रष्टाचार कोणी विचारातही घेणार नाही.
आणि अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी कदाचित हे भारतीय जनता पक्षाचे सरकार हिंदी भाषा सक्तीचा जो अध्यादेश आहे किंवा जो आदेश आहे तो मागे घेण्याची शक्यता आहे. कारण आपण प्रत्येक अधिवेशनामध्ये बघतो, अधिवेशनाच्या आधी प्रमुख मुद्द्यांवरून, महागाईच्या मुद्द्यांवरून जनतेचं लक्ष हटविण्यासाठी असे भावनिक मुद्दे निर्माण केले जातात कृत्रिम पद्धतीनं. असं हिंदी भाषेच्या विरोधात विधिमंडळात आवाज उठला पाहिजे, हिंदी भाषा सक्तीची धोरण मागे घेण्यात यावं अशी आमची भूमिका आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सत्तारूढ पक्षातील लोकांना आणि विरोधी पक्षातल्या लोकप्रतिनिधींना जाहीर आवाहन करू इच्छितो की विधिमंडळात तुम्ही विविध मुद्द्यांवर बोलाल, हिंदी भाषेच्या सक्तीवरती विरोधक एकत्रित येणार, आनंद आहे, परंतु आमच्या मुद्द्यांवरती, आमच्या प्रश्नांवरती तुम्ही तोंडातून शब्द काढणार आहात की नाही? एक चकार शब्द आमच्या अन्याय अत्याचारावर विरुद्ध तुम्ही बोलणार आहात की नाही, काढणार आहात की नाही, हा माझा सवाल आहे. दिवसेंदिवस आमचे मुर्दे पडतायत, गावागावात आमच्या रक्ताची रक्त पंचमी खेळण्यात येते, आमच्या माय बहिणी सुरक्षित नाही. आंबेडकर जयंती साजरी केली म्हणूनही आमच्यावरती अन्याय अत्याचार होतो, सार्वजनिक ठिकाणी पाणी प्यायलो म्हणूनही आमच्यावरती बहिष्कार टाकला जातो, गावच्या गाव आमच्यावरती बहिष्कार टाकला जातो. ह्या मुद्द्यांवरती तुम्ही बोलणार आहात की नाही? मला विरोधकांकडून अपेक्षा नाही. विरोधक आमच्याबद्दल का बोलतील? ते फक्त आमच्याकडं मतं मागायला येतील, बाकी आमच्या प्रश्नांशी आम्ही मेलो काय जगलो काय त्याच्याशी त्यांना काय घेणं देणं. परंतु जे राखीव मतदारसंघातून निवडून येतात, निदान त्या एकोणतीस आमदारांकडून तरी आम्हाला ती अपेक्षा आम्ही करायची का नाही? एकोणतीस आमदार राखीव मतदारसंघातून निवडून येतात ना, निदान मग त्यांना तरी सामाजिक भान आहे की नाही? आमच्या समाजाबद्दल ते तरी लढणार आहेत की नाही? बाकीच्या सोडा, परंतु ह्या एकोणतीस आमदारांनी तरी आमच्या प्रश्नांवरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे ही अपेक्षा केली तर गैर काय? संविधानवादी असल्यामुळं सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करण्यात आली, त्याबद्दल हे एकोणतीस आमदार बोलणार आहेत की नाही? त्याला न्याय मिळावा म्हणून विधिमंडळात तोंड खोलणार आहेत की नाही?
महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं असं हे एकोणतीस आमदार त्या ठिकाणी ठासून बोलणार आहेत की नाही? अपेक्षा करू नये आम्ही त्यांच्याकडून. आमच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी, आमच्या सामाजिक न्याय आणि सबलीकरणासाठी जो निधी राखून ठेवण्यात येतो तो निधी सुद्धा पळवण्यात आलेला आहे सामाजिक न्याय खात्यामधला. त्या विरोधात तुम्ही आवाज उठवणार आहे की नाही हा इथे असणारा माझा सवाल आहे. एकोणतीस आमदार तुम्ही कोण्या पक्षाचे गुलाम नाहीत, तुम्ही समाजाचे सेवक आहात हे डोक्यात अगोदर ठेवा आणि समाजाला भेडसावणाऱ्या समाजाच्या मुद्द्यांवरती तुम्ही आवाज उठवा. ही अपेक्षा आमच्यासारख्यांनी केलं तर त्यात बिघडलं काय? म्हणून मी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांना सोडा, सत्तारूढ पक्षातल्याही लोकांना सोडा, ते आमच्याबद्दल कधी बोलणार नाही, आमच्या प्रश्नांवरती ते कधी बोलणार नाही. आम्ही जगलो काय मेलो काय त्यांना काही घेणं देणं नाही, परंतु आमच्या मतांवरती ते, ते पण निवडून आलेत, परंतु राखीव मतदारसंघातले ज्या आमच्या मतांवरती लोकप्रतिनिधित्व करतायत त्या एकोणतीस आमदारांनी आमच्या प्रश्नांवरती बोलावं, आमच्या मुद्द्यांवरती बोलावं, ही अपेक्षा मी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी व्यक्त करतो. वास्तविक पाहता अशा अपेक्षा व्यक्त करण्याचे व्हिडिओ बनवायची वेळ आल्या यायला नको पाहिजे होती. आम्ही बोलायच्या आधी या एकोणतीस आमदारांनी बोलायला हवं होतं, परंतु प्रत्येक अधिवेशनामध्ये आम्ही पाहतो यांच्या हाताची घडी तोंडावरती बोट असते, कोणत्या मुद्द्यावरती ते बोलणार नाही. अन्याय होतो, अत्याचार होतो, होऊ द्या, पुतळ्यांची विटंबना होते बाबासाहेबांच्या, तरी तोंडातून शब्द काढायला तयार नाहीत. आणि एक प्रमुख मागणी मी या ठिकाणी करतो, रेल्वे स्टेशनची नावं बिनदिक्कत कोणी मागणी केलेली नसताना बदलाय बदलतायत, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांच्या मर्जीप्रमाणे नावं द्यायला लागलेले आहे. या अधिवेशनामध्ये तुम्हाला एक खास विनंती आहे की पुण्याचे नाव बदलून संपूर्ण पुणे जिल्ह्याचे आणि रेल्वे स्टेशनचे नाव बदलून त्याला फुलेवाडा समता भूमी असं नाव देण्यात यावं आणि दादरचं नाव बदलून त्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव देण्यात यावं, याशी मागणी तुम्ही या विधिमंडळात करा.
आणि पुन्हा एकदा जाहीर आवाहन करतोय की आमच्या प्रश्नांवरती, आमच्या मुद्द्यांवरती सरकारला धारेवर धरा, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो. जय भीम. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.